फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं हत्याराचा धाक दाखवून क्यू आर कोडवर जबरदस्तीनं पैसे काढून घेणाऱ्या टोळीला अटक केली आहे.
सोलापूर पुणे हायवेवरील बाळे येथील ब्रिजखाली रिक्षा स्टॉप इथून एका प्रवाशाला रिक्षात बसवून त्याच्या बाजूला रिक्षा चालकाच्या दोन साथीदारांना बसवून ही रिक्षा तुळजापूर रोड डीमार्ट ते कोंडी येथील भारत पेट्रोल पंप इथं नेऊन प्रवाशाला लोखंडी रॉड फायटरचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देऊन रोख रक्कम तसंच क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन फोनपेद्वारे एक लाख सात हजार रुपये ट्रान्सफर करून घेतले म्हणून फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. याबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाला माहिती मिळाली की जबरदस्तीनं पैसे काढून घेणारा इसम जुना पुणे नाका येथील ब्रिजखाली नाल्याजवळ काळ्या पिवळ्या रंगाची रिक्षा एम एच तेरा सी टी एक्क्याऐंशी सत्तर ही घेऊन रस्त्यावर थांबला आहे. त्यानुसार संबंधित ठिकाणी पथक पोहोचला असता पोलिसांना पाहून तीन इसम रिक्षात बसून पळून जाऊ लागले. पथकानं त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलं. शिवम चंद्रकांत अलकुंटे वय पंचवीस, राहणार बुधवारपेठ, वडार गल्ली, सोलापूर. अभिजित रमेश जाधव वय एकतीस, रिक्षाचालक, राहणार उत्तर कसबा, कैकाड गल्ली, सोलापूर. अभिषेक नागनाथ अडगळे वय एकवीस, राहणार भवानीपेठ, सोलापूर अशी त्यांची नावं आहेत. ही रिक्षा अभिजित जाधव याच्या मालकीची असल्याचं निष्पन्न झालं. तिघांची अंगझडती आणि रिक्षाची झडती घेतली असता त्यांच्याकडं तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप शिंदे, दुय्यम पोलीस निरीक्षक विकास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक Shankar Dhaygude, police head constable Ajay Padvi, police head constable Pravin Chunge, police Naik Ayyaj Bagalkote, police Naik Shivanand Bhimde, police constable Krishna Badure, police constable Vinod Bhatkar, police constable Vinod Kumar Pujari, police constable Sachin Kumar Lavate, police constable Nitin More, police constable Ajay Chavan, police constable Ashok Kharatmal, police constable Pankaj Ghadge, police constable Sudhakar Mane, police constable Atish Patil, police constable Arjun Gaikwad, police constable Shashikant Darade, police constable Tausif Shaikh यांनी बजावली.